श्री balumama प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, balumama आज तुम्हाला सांगत आहेत, अरे बाळा, मी तुझ्या अंतर्मनात विराजमान, तुझे आयुष्य आहे शोभामान. पुढच्या क्षणाला तुझे दुःख संपून जाणार आहे. हा संदेश तू ऐकून तर बघ, भाग्यवान ठरशील. अरे बाळा, मामांसाठी आलाच आहेस तर संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला आज मी काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे, म्हणून बाळा आजचा हा संदेश तुझ्यासाठी खूप खास असणार आहे. तुझा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा balumama पूर्ण करोत, हीच balumama चरणी प्रार्थना. अरे बाळा, मी तुला संकेत देत असतो, पण तुला समजायला वेळ लागतो. संकटातून तुला बाहेर काढायला नेहमीच मी तुझ्या सोबत असतो. अरे माझ्या बाळा, सुखाच्या शोधात जाऊ नकोस, कारण तेच सुख तुला शोधत तुझ्याकडे येणार आहे. पुढच्या एक तासात तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. माझ्या बाळा, जेव्हा तुला माझं सगळंच संपून गेलं असं वाटतं तेव्हा खचून जाऊ नकोस, कारण तीच तर खरी वेळ असते जीवनामध्ये नवीन काहीतरी होण्याची. जीवनात योग्य वेळ येताच त्याचं फळ तुला मिळणारच असतं. तुझं कर्म आणि तुझा स्वभाव तुला सुखाच्या जवळ नेत असतं. अरे जाणून घे, समजेल बाळा, जीवन हे कधी ऊन तर कधी पाऊस असतं. mama म्हणतात, अरे माझ्या बाळा, तुझी काळजी आहे मला, तू चिंता करू नकोस. अरे बाळा, कळत न कळत तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही घडलं, पण बाळा तू दुःखी होऊ नकोस, त्यावर विचार करू नकोस. माझ्या बाळा, तुझे कल्याण करण्याकरिता मेंढी माऊली असे सर्व ठाई, अन फिरे अनेक क्षेत्र ते आदमापूर पायी पायी. mama नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. अरे बाळा, तुला तुझ्या स्वप्नांच्या पलीकडे खूप काही मिळणार आहे. जी गोष्ट मिळवण्यासाठी तू तुझ्या जीवापलीकडे खूप प्रयत्न केले आहेस, तर बाळा आता हार मानू नकोस. अरे माझ्या बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणून तुझ्या प्रयत्नापुढे वेळ ही हारलीच पाहिजे. अरे बाळ, दररोज सकाळी प्रत्येक सूर्योदयाला माझं ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. आणि हा संदेश ऐकल्यानंतर बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप कर.
अरे बाळा, लक्षात घे, वाटेवर अडचणी येतात, पण वाट दाखवायला मी आहे ना तुझ्यासोबत. तुझा मार्ग सोपा करायला तुला नेहमी चांगली संगत मिळेल. अरे माझ्या बाळा, आयुष्यात कष्टाने मिळवलेली प्रतिमा ती सहजपणे कुणालाही मिळत नसते. जे तुला दिसून येत नाही ते माझ्या माऊलींना सहजपणे दिसत असतं. जेव्हा तुला मार्ग दिसत नाही तेव्हा मी तुला मार्ग दाखवेन. आयुष्याच्या तुझ्या कठीण प्रसंगात नेहमी मी तुझ्या सोबत असेन. अरे माझ्या बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून तर बघ, चमत्कार पाहशील. आणि काहीतरी महत्त्वाची गोष्ट मी तुला आज सांगितली आहे. जेव्हा तुला वाटेल बाळा मी तुझी परीक्षा पाहत आहे, तेव्हाच तर मी तुला साथ देत आहे. तुला संकटातून बाहेर निघायचा मार्ग आणि संकेत दाखवत आहे. अरे बाळ, तुझ्यासारखा प्रामाणिकपणा प्रत्येक व्यक्तीकडे असेलच असं नसतं. फक्त डोळसपणे बघ एकदा, आयुष्याचं गणित सहजपणे सुटत असतं. अरे प्रत्येक सूर्योदयाला एक नामस्मरण करून तुझ्या कामाला सुरुवात कर. तुझं प्रत्येक काम आता यशस्वी होणार. तुझ्या प्रत्येक कामामध्ये मी तुला यश देणार. अरे बाळ, आशीर्वाद आहे तुला मामांचा. तुला तुझ्या आयुष्यातील अडचणी, दुःख, त्रास संपून एक नवीन रूप दिसेल. डोळे बंद करून तुला मामांचं दर्शन घडेल. मार्ग चुकत असेल तर तुला योग्य मार्ग नक्कीच मिळेल. अरे बाळा, आज तुला पुढच्या क्षणाला आनंदाची बातमी मिळणार आहे. जीवनात जो भक्त बाळूमामांकडे श्रद्धेने आणि भक्तीने येतो त्याचे balumama कल्याण केल्याशिवाय राहत नाहीत. पण mama त्याच्या मनासारखं करतीलच असं नाही, कारण mama आपल्याला तेच देतात जी गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे. आणि आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे ते मामांनाच माहीत आहे. जीवनात कधीकधी आपण मामांना जे मागतो ते mama आपल्याला देत नाहीत आणि मग काही जण बाळूमामांच्या नामाला दोष देतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण जे देवाकडे मागतो ते आपल्या कमकुवत बुद्धीनुसार मागतो आणि mama भूत भविष्य सर्व जाणून असतात, त्यांना सर्व ठाऊक असते. म्हणूनच जीवनात mama आपल्याला आपल्या कल्याणासाठी जी गोष्ट आहे तीच गोष्ट आपल्याला देत असतात.
जीवनात जर बाळूमामांनी एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी केली नाही तर समजून घ्या की या गोष्टीमागे पुढे एक मोठं संकट आपल्या पाठीमागे येणार आहे आणि ती संकट बाळूमामांनी टाळलेलं आहे. हा विश्वास त्यांच्यावर असायला हवा. आपले वाईट व्हावे असे मामांना कधीही वाटत नाही. जीवनात आपण जेव्हा रडत असतो, दुःखी असतो, तेव्हा मामाही दुःखी असतात. त्यांच्याही मनाला वाईट वाटतं, कारण आपण दुःखी असलेलं, आपण रडत असलेलं हे मामांना बघवत नाही. मात्र जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा मामाही आनंदी होतात. आयुष्यात कधीही उद्याची काळजी करू नका. ज्या परमेश्वराने आजपर्यंत आपल्याला सांभाळले आहे तो उद्याही सांभाळेल. संयम ठेवा, कारण चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावंच लागतं. न मागता सर्व काही मिळेल, फक्त धीर धरा आणि योग्य कर्म करत राहा. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, परमेश्वर तुम्हाला काटाही टोचू देणार नाही. मामा म्हणतात, माझ्या बाळा, मी सोबत असताना तू कशाचीही काळजी करू नकोस. तू फक्त चांगले कर्म करून माझ्यावर अटळ विश्वास ठेव. तुझ्या आयुष्याचा कारभार सांभाळायला आम्ही आहोत ना. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि balumama तुमचा आशीर्वाद माझ्यावर आहे असे टाईप करा. जीवनात अडचणी कितीही येऊ द्या, पण प्रारब्धाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न पहा. परमेश्वर नक्कीच तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. कुणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नये, कुणाचे वाईट झाले तर त्याला हसू नये. नेहमी वेळेचे भान ठेवावे, कारण चांगली वेळ कधी सांगून येत नाही. तुम्ही पूर्णपणे सहमत असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. जीवनात कितीही मोठे डोंगरा एवढे संकट येऊ दे, तू डगमगू नकोस, कारण तुला तारणारी शक्ती आभाळा एवढी विशाल आहे.
हे कधी विसरू नकोस. जीवनात असंच पुढे जात जा, संकट दूर होईल. हाच तुला माझा आशीर्वाद. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.